निसर्ग निसर्ग हा माणसाचा मित्र आहे. निसर्ग आपल्याला भरभरून देते. माझ्याकडे काही दिवसांपूर्वी कोरफडीला फूल आलं होतं. हे पाही, याच्या दांडी आता ही पूर्ण वाळलेली आहे. मागच्याही वर्षी आलं होतं. आता परत या दुसऱ्या कुंडीमध्ये कोरफड आहे, त्याला आलेलं आहे. खूप सुंदर फूल आहे आणि पहिल्या फुलापेक्षाही हे मोठं फूल आहे. काही पाकळ्या उगवल्यात त्याच्या, काही उगवायच्या बाकी आहे. उद्या परवापर्यंत छान उगवतील ह्या. निसर्गाचा चमत्कार म्हणून पाहिला जातो याच्याकडे. काटेरी वनस्पती म्हणून ही पाहिली जाते, ओळखली जाते. आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही कोरफड आहे, घृतकुमारी, ज्याला ॲलोवेरा असंही आपण म्हणतो. खूप छान छान सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. हे दुसऱ्यांदा फुल, तिसऱ्यांदा, मागच्या वर्षी, आता या वर्षी ह्या दोन कळ्या. याचे फायदे मला मला माहीत नाही, पण हे माझ्या घरी आलं आहे याचा आनंद आहे मला. खूप छान वाटतं की आपल्या घरी असं काहीतरी नवीन असं पाहायला भेटते.